अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येत्या सोमवारी म्हणजे 6 ऑक्टोबर 2025 रोजी कोजागिरी पौर्णिमा आहे आणि नवरात्रीनंतर आपल्याला कोजागिरी पौर्णिमेचे वेध लागलेले असतात, कारण कोजागिरी पौर्णिमासुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे जेवढी आपलं लक्ष्मीपूजन असतं. खरं तर लक्ष्मीपूजनची सेवा करण्याचा दिवस कोजागिरी पौर्णिमेपासून चालू होतो, म्हणून लक्ष्मी कुबेर, लक्ष्मी विष्णू आणि लक्ष्मी यांची आपल्याला सेवा करायची आहे कोजागिरी पौर्णिमेपासून ते आपल्या लक्ष्मीपूजनपर्यंत. तर आज आपण महत्त्व बघणार आहोत आणि काही मंत्र पण सांगणार आहे मी आपल्याला. आणि कोजागिरी पौर्णिमा आपण का साजरी करतो, आपल्याला दिवाळीसाठी पण आपले व्हिडिओज येतील, पण तोपर्यंत आज आपण कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. कोजागिरी पौर्णिमा ही चंद्राची असते तशीच लक्ष्मीची सुद्धा असते, कारण या दिवशी लक्ष्मी माताचा जन्म झालेला आहे असं मानलं जातं. तर म्हणून तिची पूजा करणे खूप शुभ असतं. श्रीकृष्णाने पण या दिवशी गोपिकांसोबत महारास केली होती आणि त्यामुळे ह्या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. तर ही जेव्हा आपण हे व्रत करतो किंवा ही आपण सेवा करतो ज्या सांगितलेल्या, कोणाकोणाला काही तब्येतीच्या अडचणी असतील तर व्रत करायला जमत नाही, पण सेवा मात्र नक्की करायची. जी सेवा मी तुम्हाला आता सांगणार आहे त्या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्यात आणि त्यातल्या नाही समजा काही जमल्या तर त्यातल्या थोड्या का असेना त्या थोड्या थोड्या तरी सेवा करायच्याच आहेत सगळ्यांनी. कारण कोजागिरी म्हणजे कोजागरती म्हणजे कोण जागं आहे हे बघण्यासाठी आपली लक्ष्मी माता पृथ्वीवर येतात आणि जे जागा असतं त्यांना भरभरून आशीर्वाद देऊन जातात. चंद्र, कुबेर यांच्यासह महालक्ष्मीची पूजा केल्यास धनधान्य, समृद्धी, आरोग्य हे सगळं आपल्याला प्राप्त होतं आणि त्यासाठी आपल्याला सांगितलेले सगळ्या पूजा विधी आणि मंत्र करायचे आहेत आणि पूजा तशीच मांडायची जशी मी सांगणार आहे तशी पूजा आपल्याला मांडायची आहे. आपल्याला नैवेद्यासाठी दूध म्हणजे आटवलेलं दूध लागणार आहे, तर त्याच्यासाठी तुळशीची पानं पण तेवढीच महत्त्वाची असतात. संध्याकाळ व्हायच्या अगोदर आपल्याला तुळशीची पानं तोडून ठेवायची आहेत. रात्री 11 ते 12च्या मध्ये आपल्याला पूजेची मांडणी करून ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला 12 ते 12:30पर्यंत पूजा पूर्ण करता येते, म्हणजे हळदी कुंकू वाहून मंत्र वगैरे म्हणून. तर आपल्याला अगोदरच तयारी करून ठेवायची आहे. तर या आपल्याला धनधान्य, आरोग्य, आनंद प्राप्त होण्यासाठी थोडा वेळ आपल्याला देवाला द्यायचा आहे या दिवशी, कोजागिरी पौर्णिमे दिवशी.
जिथे पूजा करणार आहात ना तिथे एखादा छानसा एक पाट ठेवून त्याच्यावरती पांढरं वस्त्र अंथरायचं आहे. जर पांढरं वस्त्र नसेल तर लाल पण वस्त्र चालेल. पांढऱ्या वस्त्रावरती पूजा करायची, कारण चंद्राचा रंग कसा असतो, पांढरा. त्या दिवशी पांढऱ्या रंगाला जास्त महत्त्व असतं. ही पूजा मनीभाव जर केली ना आपण तर वर्षभरात आपल्या घरात सुख, समृद्धी, आरोग्य लाभतं. चंद्र, कुबेर, माता लक्ष्मी आणि इंद्र यांची पूजा मांडणी आपल्याला त्या पाटावरती करायची. अजून काय काय लागणार आपल्याला? शंख, घंटा, फुलं, हळदी कुंकू, आणि मग त्याच पाटावरती आपल्याला काय करायचं, कलश ठेवायचा आहे. कोणासाठी? इंद्रदेवांसाठी. इंद्राचं प्रतीक काय आहे? कलश. श्रीयंत्र, कुबेरयंत्र हे ठेवायचे. जर श्रीयंत्र आणि कुबेरयंत्र नसेल तर सुपारी ठेवायची त्यांच्या नावाच्या दोघांच्या, 2 पानांच्या जोडी करायची आणि त्याच्यावरती मांडणी करायची. चंद्रदेवांसाठी तांदूळ घ्यायचे आणि त्याचा एक गोल करायचा आहे. हे तांदूळ म्हणजे चंद्राचं प्रतीक आहे. दुधाचा नैवेद्य दाखवायचा आपल्याला. आपल्याला दूध अगोदरच आटवून ठेवायचं आणि त्याच्यामध्ये तुळशीचं पान सकाळीच तोडून मग नैवेद्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे, इंद्रदेवांचा मंत्र म्हणायचा आहे, चंद्रदेवाचा मंत्र म्हणायचा आणि कुबेरांचा सुद्धा मंत्र म्हणायचा आहे. कधी? रात्री 12 वाजल्यानंतर आपण जेव्हा पूजा करणार आहोत, हळदी कुंकू, फुलं, अक्षता वाहणार आहोत, त्यांना प्रार्थना करणार आहोत, तेव्हा आपल्याला 11, 21, 51 किंवा 108, 108 वेळा जर म्हटला तर तो जास्त लाभदायी असतो. पण नाही जमलं, समजा घरात लहान मुलं आहेत किंवा तब्येत बरी नाही, तर आपल्याला काय करायचंय, असं 11, 21 किंवा 51 वेळा म्हणायचं आहे मंत्र. कुबेर मंत्र आपल्याला आपल्या चॅनलवरती मिळेल. बाकीचे मंत्र पण मी घेऊन येते, पण तोपर्यंत तुम्हाला इथे सांगते, जेव्हा आपण दुधाचा नैवेद्य दाखवणार आहोत तेव्हा आपण मंत्र म्हणायचा आहे, ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोकमनस्तापम नाशयंतो मम सर्वदा. ही आपल्याला प्रार्थना म्हणून नैवेद्य दाखवायचा आहे दुधाचा. आणि मग सगळ्यांनी दुधाचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर कुठे दाखवायचा आपल्याला, चंद्राच्या सावलीमध्ये ठेवायचं. चंद्राची त्याच्यामध्ये छाया पडायला पाहिजे, तेव्हा आपल्याला त्याच्यातून आपल्याला आरोग्यदायी मिळतं, म्हणजे आशीर्वाद मिळतो आणि त्याच्यातून आपल्याला आरोग्य मिळतं. आणि मग चंद्रप्रकाशाची किरण त्याच्यामध्ये जेव्हा येतील दुधामध्ये, त्याच्यानंतर सगळ्यांनी प्रसाद ग्रहण करायचा आहे. ते आटवलेलं दूध, कोजागिरीचं दूध सगळ्यांना प्रसाद म्हणून द्यायचं आहे. घरातल्यांनी शक्यतो प्यायचं असतं, बाहेरच्यांना कोणाला द्यायचं नाही ते दूध. मोस्टली कोणी आला अचानक तर देऊ शकता, पण शक्यतो घरातल्यांनी प्यायचं ते. लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र आपल्या चॅनलवरती आहे, तो नक्की बघा. आणि अजून तुम्हाला काय काय करायचंय, 11 माळा जप करायचा आहे स्वामी समर्थांचा. 11 माळा नाही जमला तर एक माळ तरी करा. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ, कुबेर मंत्र एक माळ, असं प्रत्येकी एक एक माळ तुम्ही करू शकता. आणि श्री सूक्त असताना ते 16 वेळा करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा करायचं आहे. गीतेचा 15वा अध्याय वाचायचा आहे. ह्याच्यापैकी ॲक्च्युली ह्या सगळ्या सेवा करायच्या, पण ह्याच्यापैकी जर नाहीच जमल्या सगळ्या सेवा तर 1 ते 2 तरी सेवा नक्की करा. या दिवशी इंद्रदेव, कुबेरदेव, चंद्रदेव, महालक्ष्मी यांची पूजा केल्यामुळे आपल्याला काय काय लाभ होणार आहेत बघा. घरात लक्ष्मी कुबेर पूजनामुळे अखंड धनलाभ आणि सुख समृद्धी होणार आहे. व्यावसायिक आणि आर्थिक अडचणी कमी होणार आहेत. चंद्रदर्शन व दूध, जे आपण दूध पान म्हणजे खातो, आपण पितो दूध, त्याच्याने आरोग्य आणि मानसिक शांती मिळणार आहे. आणि जागरण आणि मंत्र जाप जेव्हा आपण करणार आहे त्या ध्वनी आपल्या घरात सगळीकडे पसरणार आहेत. त्याच्यामुळे आपलं पापक्षालन आणि पुण्यवृद्धी होणार आहे. पाप असेल, आपण कधी काय न कळत केलं असेल तर ते पण निघून जातं आणि आपल्याला पुण्य लागतं. अशी ही कोजागिरीची पौर्णिमा आहे. तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेला सोमवारी 6 तारखेला हे सगळं करायचं आहे. विधी जर जमल्या तर मी दाखवते तुम्हाला व्हिडिओ. नाही जमल्या मला द्यायला तर मी असाच व्हिडिओ अपलोड करणार आहे. अगोदरच शूट केला आहे मी हा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर नक्की कमेंट करून सबस्क्राईब करा. चला, पुन्हा एकदा भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय लक्ष्मी माता.